युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा आम्हाला न्याय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा आम्हाला न्याय. आमची मागणी मान्य करा, नाहीतर मान्य करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण. आज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थीच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जी जुलै दोन हजार चोवीसमध्ये जी योजना सुरू केली की रोज प्रशिक्षणार्थींना रोजगार मिळावा, रोजगाराच्या हेतूसंबंधी योजना सुरू केली होती, परंतु त्यासंबंधी त्यांनी परत कार्यकाळ संपल्याच्या नंतर राज्य शासनाने पाच महिने आम्हाला मुदतवाढ दिली आणि त्या मुदतवाढीमध्ये त्यांनी एक असं केलं की शिक्षण विभाग वगळता इतरांना कंटिन्यू करण्याचे आदेश त्यांनी दिले, परंतु शिक्षण खात्याचा दीर्घकालीन सुटी वगैरे उन्हाळी सुटी असे पत्रामध्ये त्यांनी मुद्दे मेन्शन करून आम्हाला कुठेतरी याच्यातनं वगळलेला आहे.
आता काय मागणी आहे आपली?
आमची मागणी एकच आहे की मा आमचं प्रत्येकाशी बोलणं झालं प्रशासकीय स्तरावर, तर त्यांचं म्हणणं असं पडलं, त्यांचं मत असं आहे की आमची व्ही सी झाली राज्यातली आणि त्या राज्यातील व्ही सीमध्ये असे निर्णय देण्यात आले की तुमचा जोपर्यंत वरिष्ठ पातळीहून शिक्षक विभागाच्या बा बाबतीत आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही निर्णय घेत नाही. परंतु याच्यामध्ये धुळे हा कुठेतरी अपवाद आहे. मला सांगा, धुळे हे काही महाराष्ट्राच्या बाहेरचं राज्य नाही का, बिहार आहे का, राजस्थान आहे का, गोवा आहे की धुळ्यासाठी न जळगावसाठी वेगळा विचार होतो आहे. याच्या बाबतीत आम्हाला कंटिन्यू करण्यात यावं ही आमची मागणी आहे. आणि महत्त्वाचा विषय, पाच येत्या पाच एप्रिलपर्यंत जर आमची मागणी मान्य झाली नाही तर इथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल, याची जिल्हा प्रशासनाने दखल घ्यावी.
आपलं नाव?
हेमंत पाटील, मुक्ताईनगर.